मित्रांनो, आज सुट्टी मेकर गौरव भोसले. तर दादा, आज कसं वाटतंय मैदान?
आज एक नंबर मैदान आहे.
तर बैल दमावतो का आपल्याला सुट्टी मेकर सोडताना?
नाही नाही, एक असा संभय असा बरोबर.
तर कसं वाटतंय आज, म्हणजे नाव काय आपल्या नंदीचं?
सावकार.
तर सावकार, आज सावकारची एक आठवण सांगा की मैदानावरती तुम्हाला म्हणजे सोडताना.
सावकारची आठवण सांगायची म्हणले तर मागच्या वर्षी झालेलं जायगावचं मैदान आदतचं, बैल गटाला सामना झाला, एक 5 मिनिटात परत पाणी करून बैल खाली न्याला, परत बैलांना कडतनं पडून गट काढला.
तर ड्रायव्हर बंटी ड्रायव्हरांचं काय म्हणणं आहे?
बंटी ड्रायव्हर म्हणजे ह्यो असा व्यक्ती आहे, ज्या दिवशी बैलाला म्हणजे बैलापाशी कोणी येत नव्हतं त्या दिवशीपासून मी आणि वैयक्तिक बंटी ड्रायव्हर आंबदरेकरांनी ह्यो बैल पहिल्यापासून घडवलेला आहे.
हा, तर मित्रांनो, आज बंटी ड्रायव्हर, आज नवीन ड्रायव्हरामध्ये आज गाजलेले ड्रायव्हर आहेत ते बंटी ड्रायव्हर.
लहान
तर बंटी ड्रायव्हरचा एक असा किस्सा तुम्ही सांगा की.
बंटी ड्रायव्हरचा किस्सा सांगायचा झाला तर बैल माझा ह्यो पहिल्यापासून मी उजवीनं पळवत होतो, पण एक अशी वेळ आली बाबा आमचा पायरा बी उजवीचा, माझा बैल बी उजवीचाच, पण बैल डायरेक्ट मी ड्रायव्हरच्या विश्वासाखातर बैल डायरेक्ट डावीनं घातला आणि तो बैल डायरेक्ट डावीनं बैल त्यानं पळवून दाखवला ड्रायव्हरनं. हेच त्याची सगळ्यात मोठी खासियत आहे.
तर पुसेगावच्या मैदानावरती होता का आपण?
पुसेगावच्या मैदान नव्हतं, जरा बैल काय करा असतो जरा थोडा आजारी असल्यामुळे बैल बसवून ठेवलेला, पण आपण आता हे आपलं ह्या सीझन ते तिसरं मैदान आहे, आपण बैल आता बाहेर काढलाय.
तर दादा, आपल्या Rajmudra Feta युट्यूब वरती मनापासून सरसे स्वागत.
धन्यवाद,
पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आमची इच्छा बरीच आहे, बोलेल इतकं कमीच.
बोला तरी बोला.
काय कसं क्षेत्र झाले अशी गरिबांना ही आमची बैल पळतात पण पैर नाही ती. मोठ्यांचं मोठं झालंय, वायदी घेते ती. बारक्यांना पहिले बारक्यांची बैल पळतात पण ती वरची वरच्याच नंबरात बैल पळते ती. बारक्यांना वर नेलं पाहिजे.
तर मित्रांनो, आपण आता बंटी पॅटर्न तर लय फेमस झालाय तुमचा, कशामुळे झालाय?
बंटी काय नाही, मी काय झालं एवढ्या या क्षेत्रात नव्हतो, म्हणजे नवीन नवीनच होतो. आणि त्यात माझा जोडीदार ह्यो भेटला मला, कॉलेजचा पार्टनर गौरव. आणि तेव्हा म्हणलेला आमच्या बैलाची एकदा गाडी हाणाई आराधरायला गेलतो पहिल्यांदा.
तरी
आमच्यातला एक बैल आणि ह्यो होता, त्यांचा पहिला प्रधान पळायचा. नवीन नवीन ड्रायव्हर, मला काही एवढं येत नव्हतं, पण तेव्हा जेव्हा गाडी हाणली, स्पीडची गाडी होती, मग तेव्हा मी बारका होतो, 2-3 वर्ष झाले.
तर नाद कसा लागला तुम्हाला?
पण तेव्हापासनं नादी घरीच बडाव बैल बिडाव बैल असायची, पण ते आमचा मित्र गौरव त्यांच्यामुळे त्या मोठ्या बैलावर बसायचा चान्स आला पहिल्यांदा. तेव्हा जेव्हा 2-4 वर्षापूर्वी बारीक होतो तेव्हा ती मोठी गाडी पळवली अर्ध्या मैदान फाटीला. तेव्हापासून मला कॉन्फिडन्स आला, मी गाडी आणू शकतो.
तर घरची वगैरे ओरडत नाहीत का तुम्ही एवढं मैदान वगैरे करत आहेत?
वाढते ती घरी आता रोजच म्हणते ती नको जाऊ, फोनावर फोन येते ती,
काय म्हणून फोन येतात?
काय गेला अड्ड्याला कशाला, काय गाड्या पळवू नको असं तसं.
तर नाद कसा वाटतोय बैलगाडा?
नाद केला तर बरं आहे, वय व्यसन बिसन नाही केला तर एवढा नाद चांगला आहे, पण मापात करावा एवढंच.
तर नवीन ड्रायव्हरांना तुम्ही काय म्हणजे काय काय मार्गदर्शन कराल?
अहो नवीन ड्रायव्हर काय, आम्ही पण नवीन आहे, पण नवीन ड्रायव्हरचं कसं जरा शिकलं पाहिजे व्यवस्थित. खालनं कासर लगेच टाकून नाही दिलं पाहिजे. खालनं कासर लगेच नवीन नवीन पोरं टाकून देते, ती गाडी 100 फूट जुळवून घेतली पाहिजे.
तर काय काय ठिकाणी आपण बघतोय की मैदानावरून ड्रायव्हर गाड्यातून उड्या मारतात.
नाही नाही, उड्या मारल्या नाहीत पाहिजेत. कसं आहे, बैलांचा पण एक जीव आहे. लाख मोलाची बैल आहे ती, 10-10, 20-20 लाखाची एक आता बैलाची किंमत आहे मोठ्या. बैल जर सावरून बिवरून जागा असली तर उडी बिडी नाही मारली पाहिजे. माणसाने जरा सावरून बैल धरली पाहिजेत. जर शेवटच्या स्टेपला मग उडी मारल्याशिवाय पर्यायच नसतो. कुठलाही बैल असला तरी.
तर तुम्ही कोणत्या ड्रायव्हरांना आदर्श मानता?
आमचे मी गुरुवर ते प्रकाश ड्रायव्हर चंचळी, ते पण त्यांना पहिल्यापासून आमचं ते पाहूनच आहेत, ते मी त्यांना गुरु मानतो. म्हणजे पहिल्यापासून मी त्यांचं बघून जरा शिकलो म्हणजे. आणि या सावकारमुळं मला म्हणजे लय म्हणजे गाडी मी सावकारची आणली तेव्हापासून मी जरा नावात आहे कुठं ना कुठं तरी.
माणसात आला. तर मित्रांनो, खूप सुंदर असे नवीन आज युवा ड्रायव्हर आपले बंटी ड्रायव्हर. तर बंटी ड्रायव्हर, कसं म्हणजे आज तुम्ही आज एवढं ड्रायव्हर म्हणून गाडी हाणताय, तर ह्या गाडीला काय ब्रेक नाही, काय नाही, काय नाही, टापोटाप पळते.
काय नाही, टापोटाप पळती, धोका पण आहे या बैलगाडीच्या, रिक्स आहे, रिक्सवर सगळा खेळ नाही, त्यामुळं गाडी काय ब्रेक नसतोच हिला.
तर मित्रांनो, खूप सुंदर अशी मुलाखत दिली बंटी ड्रायव्हरनं. तर आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलकडून आपण भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.